पळासनेर येथे बायपास रस्त्यावर ट्रेलरच्या फरशी पुलावरून घसरून भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील पळासनेर बायपासजवळ 29 जुलै 2025 रोजी रात्री 12:30 वाजच्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. बिजासन घाटातून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रेलरचे नियंत्रण सुटल्याने सदर ट्रेलर हॉटेल बालाजीजवळ फरशी पुलावरून घसरून अपघातग्रस्त झाला. या अपघातात ट्रेलरचा चालक किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार RJ 09 GC 7516 क्रमांकाचा ट्रेलर हा उदयपूर येथून चुन्याचा माल घेऊन कर्नाटक राज्यातील बेल्लारी येथे निघाला होता. ट्रेलर चालक मुकेशसिंह राऊत, राहणार बाजनवाडा, अजमेर हे वाहन चालवत असताना बिजासन घाट पार करताना वाहनावरील नियंत्रण सुटले. परिणामी ट्रेलर अनियंत्रित झाला आणि पळासनेर बायपास रस्त्यावर हॉटेल बालाजीजवळील पुलावरून खाली घसरला. अपघातानंतर ट्रकचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून चालक किरकोळ जखमी झाला आहे. सदर अपघात हा ब्रेक निकामी झाल्याने झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस व शिरपूर तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त वाहनाच्या बाजूने वाहतूक सुरळीत ठेवण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत. अपघाताची नोंद घेऊन पुढील तपास तालुका पोलीस करीत आहे.